श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त मी श्री स्वामी समर्थ सेवा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मा आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करीत आहे आज आपण शाकंबरी देवीचा नवरात्र म्हणजे शाकंबरी देवीचा जन्मोत्सव या बाबतीत माहिती घेणार आहोत आपण जर शाकंबरी नवरात्रोत्सव साजरा करत असला तर नक्की ही माहिती आवर्जून ऐका व दुसऱ्यांना शेअर करायला विसरू नका प्रत्येक वर्षी पौष महिन्यात शाकंबरी देवीचा हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने व पारंपरिक उत्साहाने साजरा केला जातो शारदीय नवरात्रामध्ये जे पारंपरिक कार्यक्रम होतात त्यांचीच पुनरावृत्ती शाकंबरी नवरात्र महोत्सवात होते देवीच्या उपासनेची परंपरा पुष्कळ पूर्वीपासून भारतात चालत आलेली आहे देवीचे मूळ रूप निर्गुण असले तरी तिच्या सगुण रूपाची उपासना करण्याची परंपरा भारतात प्रचलित आहे कुलदेवी ग्रामदेवी शक्तीपीठ आदी रूपांमध्ये देवीच्या विविध सगुण रूपांची उपासना केली जाते हिंदू संस्कृतीमध्ये जितके महत्त्व देवाला आहे तितकेच देवीलाही आहे हे विशेषत्वाने सांगावेसे वाटते भारतात अन्य संप्रदायाप्रमाणेच शाक्त संप्रदायही कार्यरत आहे पंचायतन पूजेमध्ये शिव विष्णू गणपती आणि सूर्य यांसमवेत देवीच्या पूजेचं हे विशेष महत्त्व आहे उपासकांच्या हृदयात देवीला विशेष स्थान असल्यामुळे प्रतिवर्षी नवरात्र उत्सवात मोठ्या उत्सवाने भारतभर साजरा केला जातो पौष शुक्ल अष्टमी पासून पौष पौर्णिमेपर्यंत शाकंबरी नवरात्र साजरा केला जातो यंदा हा उत्सव सात जानेवारी ते तेरा जानेवारी दरम्यान साजरा केला जाणार आहे भारताच्या विविध प्रांतांसोबतच महाराष्ट्रातही शाकंबरी देवीची पूजा केली जाते शाकंबरी पौर्णिमा ही पौष पौर्णिमेला असते महाराष्ट्रातील काही देवस्थ ऋग्वेदी ब्राह्मणांची ही कुलदेवता आहे शाकंबरी देवीला बनशंकरी असे आणखी एक नाव आहे तिचे मुख्य स्थान विजापूर विजापूरजवळ बदामी येथे आहे शारदीय नवरात्री प्रमाणेच शाकंबरी नवरात्रीमध्येही आदिशक्तीची पूजा केली जाते प्रत्येक चांद्र महिन्याच्या पौर्णिमेला काहीतरी विशेष महत्त्व आहे यंदा तेरा जानेवारीला शाकंबरी पौर्णिमा आहे शाकंबरी देवीच्या उत्पत्तीची कथा अशी आहे की देवी भागवत ग्रंथांमध्ये शाकंबरी देवीच्या उत्पत्तीबद्दल दिलेल्या माहितीनुसार एकदा खूप मोठा दुष्काळ पडला लोक अन्न पाण्याविना उपाशी राहिले त्यामध्ये अनेकांचा मृत्यूही झाला देवीला या करुणा आली तिने आपल्या अंगातून अनेक शाकभाज्या उत्पन्न केल्या त्या भुकेलेल्यांना खाऊ घातल्या त्यामुळे अनेक लोक दुष्काळातूनही वाचले त्यामुळे या देवीला शाकंबरी हे नाव मिळाले एका धार्मिक कथेनुसार ही कथा सांगितली जाते हरिद्वार केदार रस्त्यावर कोमाऊ टेकडीवर देवीने एक हजार वर्षे केवळ वर शाकभाज्या खाऊन तपश्चर्या केली त्यामुळे ही देवी शाकंबरी देवी या नावाने प्रसिद्धी मिळाली महाभारताच्या वनपर्वतात आणि पद्मपुराणात त्याबाबतचे संदर्भ आढळतात दुसऱ्या धार्मिक कथेनुसार शाकंबरी देवीची पौराणिक कथा फार पूर्वीच्या काळी दुर्गम नावाच्या दैत्याने घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांकडून वेद मागून घेतले त्यामुळे ब्राह्मणांना वेदांची विस्मृती झाली होम हवन आदी सर्व बंद पडले त्यामुळे पावसाचा अभाव झाला पृथ्वी शुष्क झाली धान्य फळे आदी सर्व उत्पन्न होईना दुष्काळ पडला तेव्हा ब्राह्मणांनी व देवांनी भगवती देवीची उपासना आरंभली निराहार राहून भगवती प्रसन्न व्हावी म्हणून तिची स्त्रोत्र स्तुती जपजाप यांनी उपासना केली तेव्हा भगवती जगदंबा त्यांना प्रसन्न झाली तिने सर्वांसाठी शाकभाज्या फळे निर्माण केली तिच्या कृपेने परत पाऊस पडू लागला परत सुबत्ता निर्माण झाली भगवतीने भाजा व फळे यांचा वर्षाव केला म्हणून तिचे नाव शाकंभरी असे पडले शाकंभरी ही अठरा पगड जातीची म्हणजे सर्वांचीच देवी आहे ही देवी कुमारी आहे कुमारीचे पूजन करणे ही या नवरात्रीतील एक विशेष धार्मिक प्रथा आहे या कालावधीत जास्तीत जास्त दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन करावे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जर माझ्या व्हिडिओचा विषय तुम्हाला आवडत असेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका लाईक करा शेअर करा कमेंट करा धन्यवाद